फक्त हिमतीने लढ. घरटे उडते वादळात, बिळा वारुळात पाणी शिरते, कोणती मुंगी कोणतं पाखरू म्हणून आत्महत्या करते. प्रतिकूल परिस्थितीतही वाघ लाचारीने जगत नाही, शिकार मिळाली नाही म्हणून कधीच अनुदान मागत नाही. घरकुलासाठी मुंगी करत नाही अर्ज, स्वतःच उभारते वारूळ, कोण देतो गृहकर्ज. हात नाहीत सुगरणीला, फक्त चोच घेऊन जगते, स्वतःच विणते घरटे छान, कोणतं पॅकेज मागते. कोणीही नाही पाठी तरी तक्रार नाही ओठी, निवेदन घेऊन चिमणी फिरते का कोणत्या योजनेसाठी. घरधन्याच्या संरक्षणाला धावून येतो कुत्रा, लाईफ इन्शुरन्स काढला का असं विचारत नाही मित्रा. राब राब राबून बैल कमावून धन देतात, सांगा बरं कुणाकडून ते निवृत्तीवेतन घेतात. कष्टकऱ्यांची जात आपली, आपणही हे शिकलं पाहिजे, पिंपळाच्या रोपासारखं पाषाणावर टिकलं पाहिजे. कोण करतो सांगा त्यांना पुरस्काराने सन्मानित, तरीही मोर फुलवतो पिसारा अन कोकीळ गाते मंजूळ गीत. मधमाशीची दृष्टी ठेव, फुलांची काही कमी नाही, मधाच्या पोळ्यासाठी मित्रा कोणतीच रोजगार हमी नाही. घाबरू नको कर्जाला, भय चिंता फासावर टांग, जीव एवढा स्वस्त नाही, सावकाराला ठणकावून सांग. काळ्या आईचा लेक कधी संकटापुढे झुकला का? कितीही तापला सूर्य तरी समुद्र कधी सुकला का? निर्धाराच्या वाटेवर टाक निर्भीडपणे पाय, तू फक्त विश्वास ठेव, पुन्हा सुगी देईल धरणी माय. निर्धाराने जिंकू आपण पुन्हा यशाचा गड, आयुष्याची लढाई फक्त हिमतीने लढ, फक्त हिमतीने लढ. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.